सारख्या नैसर्गिक संसाधनाचे संरक्षण आणि संवर्धन करण्याची प्रतिज्ञा मी आज घेत आहे. जय हिंद.
नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय ऐकताय शेजो न्यूज आणि व्ह्यूज. जागतिक जलदिनानिमित्त डोंबिवलीतील पर्यावरण दक्षता मंडळ, विवेकानंद सेवा मंडळ, ऊर्जा फाऊंडेशन आणि श्री लक्ष्मीनारायण संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं शनिवारी जलसुरक्षा दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. या दिंडीत टिळकनगर विद्या मंदिर, स. है. जोंधळे विद्यालय आणि स.वा. जोशी विद्यालयाचे विद्यार्थी सहभागी झाले होते. यंदाच्या जागतिक जलदिनासाठी हिमनदी संवर्धन ही संकल्पना घेण्यात आली होती. पाण्याचा प्रत्येक थेंब महत्त्वाचा असून प्रत्येकानं पाण्याचा अपव्यय टाळावा, त्यासाठी आपापल्या परीने प्रयत्न करावेत, तसंच परिसरातील जलस्रोतांचं प्रदूषण रोखलं जावं याकरता उपस्थित विद्यार्थ्यांनी प्रतिज्ञा घेतली. कल्याण डोंबिवली महापालिका, श्री गणेश मंदिर संस्थान यांचं सहकार्य या दिंडीस लाभलं होतं. सुमारे 300 विद्यार्थी, शिक्षक आणि नागरिक या दिंडीत सहभागी झाले होते. सहभागी शाळांमधील विद्यार्थी पाणी वाचवा असा संदेश देत विविध मार्गांना श्री गणेश मंदिर संस्थान इथं एकत्र आले. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या पर्यावरण विभाग प्रमुख रोहिणी लोकरे, श्री लक्ष्मीनारायण संस्थेच्या सुरेखा जोशी, श्री गणेश मंदिर संस्थानचे प्रवीण दुधे, विवेकानंद सेवा मंडळाच्या स्वच्छ डोंबिवली अभियानचे अनिल मोकल व त्यांचे सहकारी, पर्यावरण दक्षता मंडळाच्या रुपाली शाईवाले आणि त्यांचे सहकारी, तसंच ऊर्जा फाउंडेशनच्या मेधा गोखले, स्नेहल दीक्षित व त्यांचे सहकारी या दिंडीत सहभागी झाले होते.